आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
मसले पाणी.
हो, काय केलं तुम्ही? काय केलं? मोटर बंद केली कशाला?
काय पाणी मोटर चालू केली. पाणी भरायचं ना मला.
अहो माझी पाळी आहे. हं?
पाणी तुमचे का असेल, मला प्यायला पाणी भरायचंय.
अहो बरं, पण तुम्ही काल तुमच्या पाळीत भरायचे ना पाणी.
मग पाणी किती पाणी आता मला प्यायपुरतं किती पाणी भरायचंय तवा.
किती भरायचंय? पण तुम्ही काल तुमच्या याच्यात भरायचं ना, माझ्या याच्यात आज मोटर चालू केली, माझा एक वाफा तेवढा कमी झाला. एक तर एरीत पाणी नाही. आ?
अहो पाणी मसलं ये,
अगो बाई, कोणाचा आवाज ते खाली कोण ओरडत एवढं मोठे मोठे? बाई, ह्या जावा जावांचे परत भांडणं लागले काय नाही बाबा. हो काय जाऊन काय नाही येड्याचे बाई, काय नुसते भांडतात कशावर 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 कशावर, त्यांचे भांडणच असते नुसते.
थोडस मला प्यायपुरतं भरू द्या फक्त. हा
नाही जमणार, नाही जमणार. माझी पाळी मी नाही भरून देणार ते.
माय पाळीत बी तुम्ही प्यायपुरतं भरीत जा ना, त्याला काय होतंय?
अहो पिण्यापुरतं भरायचंय, पण मग काल तुम्ही चालू केली ना, मग तवाच भरायचं ना पाणी.
हो हा किती माय हे बघा, माय काय इनमिन 4 हांडे आणि एक टाकी बस, म्हणजे ती तेलची टाकी एवढीशी, 2च हांडे बसते त्याच्यात.
आणि मग
4 हांड्यापुरतंच पाणी घ्यायचं. प्यायला पाणी कितीक लागत? हा तेवढ्या करताच चालू केलं. तुम्ही तुमचं वावर भरून घ्या ना, मला फक्त प्यायपुरतं भरायचंय. हा
बरं भरा आता आजच्या दिवस, आणि परतच्या पाळीत काय असं करू नका.
हा मग माया पाळी बी तुम्ही प्यायपुरतं भरा ना, त्याच्यात काय लगे भांडायचं.
आताच्या वेळेस भांडायचं नाही आपल्याला, पण सविस्तर मला तिथं मी दाऱ्या उभे राहिले, मी म्हणते कमून मोटर बंद झाली बा, म्हणून मला थेट इथपर्यंत या.
मग मग मी माझी मोटर चालू केली.
पण मला मग मला म्हणायचं ना तुम्ही की मला पाणी भरायचंय, तुमच्या तिकडची बंद करते, मला मला इकडं जोडून घ्यायचं.
हा आता आपल्याला एवढा टाइम आहे वय वावरातून यायचं आणि विचारायचं. आता भरलं बाबा 4 हांडे भरायचे, आपलं चालू केलं, काय तेवढं.
नाही करी नका, काय तसं म्हणणं नाही. प्यायला पाणी मी काय आडवी नाही येत तुम्हाला, भरायला भरीनात का? पण मी म्हणते ना तुम्ही मग मला तिथंच हाका मारायची की मला मोटर, मला थेट वरच्या शालेला खालच्या शालेला यावं लागलं इतक्या लांब चालू चालू मध्ये.
हा हा बरं बरं चालेल, मला फक्त प्यायपुरतं भरायचंय, मग तुम्ही तुमचं भरा.
बरं तुमचं तुम्ही, आणि परत काय असं करू नका.
हा बरं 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 चालेल चालेल.
हां चालतंय, ठीक आहे.
बस बस बस, चांगले दिवस चोऱ्या करता येतात आपल्याला.
भया काय पुरते घेतले ग 2-3? हा हा मग काय अगं अगं खायापुरतेच घेतले मी.
खायापुरते पण विचारायचं काय पद्धत असते ना.
हा आता भया मला तर इरामला
काय खायापुरते घेतले? तिथं भांडले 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 आणि इकडून आले लगेच माझी चिक्कू चोरू लागले. मी म्हणलं बाई कोणाचा आवाज येतो काय, कोणाचं बोलत एवढं मोठे मोठ्याने. मी बघितलं तिथं भांडण करत होते आणि इथं लगेच माझी पेरू चिक्कू चोरायला आले मला येऊस तर.
अगं थोडे 2-3च घेतले बाई. हा
पण घ्यायचे संबंधच काय होतो का? तुम्ही काय झाड लावले नाहीत का? पाणी घातले त्याला?
अगं पण आता खायची वस्तू आहे, 2 झाडाचे फळं घेतले तर काय झालं तेवढ्यात? हा हा
मला काय म्हणायचं, तुम्ही त्याला पाणी घालून दमल्यात का त्याला लावून दमल्यात का त्याला खत घातले तुम्ही तेव्हा एवढं घाई घाई न विचारता तोडितात.
घालीन बाया, पाणी घालते तुझ्या झाडाला. बरंच घालीन, पाणी घालीन, तसं काही नाही. 2 हांडे आणून होतीन तुझ्या मुळाला झाडाच्या.
आता त्याला दोन आणि काय म्हणत त्या चक्कूला, त्याला आम्ही इथं मोठं चालू करून पाणी सोडतोय.
बरं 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 चालेल चालेल.
काय बरं बरं,
अगं काय फळ आहे, खायची वस्तू आहे, खात.
आम्ही तिकडे तुमच्या बांधाच्या तरी येतोत का?
बरं बाई, बरं आजपासून नाही येणार, चल.
येतोत का मला सांगा. हा, आणि तुम्ही खुशाल आमच्या चक्कू तोडिता आणि इकडे तिकडे बघतात घाई म्हणजे चोरूनच चालले होते ना तुम्ही.
नाही चोरून काय जातो तू समोरून ये म्हणलं.
मग असं बघा तिकडे तिकडे कोणी दिसतंय का?
ते एवढे 2-3 चिक्कू चोरले तर काय झाले
लईच मग तुम्हाला खाऊ वाटले तर इकत न्यायचे ना आमच्या, आम्ही इकितो ना, माहित नाही का तुम्हाला?
आता? काय हो खाली पडलेले बी घेतले, खाली पडलेले घेतले 2-3.
का राखण बसवा आम्ही चक्कूला तुमच्या चोरट्यान भेन.
आता काय बाय चोरून काही म्हणते का ग? चोर म्हणते वय. हा चोर चोर चोरून काढले वय.
मग काय म्हणू आता? मग चोरी नव्हती करत, मग काय करताय तुम्ही? हा,
हा हे असे पडलेले 2-3 पडलेले होते म्हणून 2 तोडले मी.
पैसे चोरी करताना दिसतं म्हणा, 2-3 होते ना, असं होतं तसं होतं.
हा बघ बाय आता तुला काय म्हणायचं ते म्हण, चल.
काय नाही बघायचं मला. लय अवघड रे द्यावा, काय कोणा विश्वास ठेवा का नाही? शेजारी पाजारी खुशाल चोऱ्या करतात. अवघड झालं आता. आता काय राखानात बसावा काय काय नाही इथं, काय नाही. म्हाताऱ्याला इथं आणून बसली आता, त्याच्यावर नाही जमायचं. मी आज पाहिलं म्हणून झालं का? रोज कोणी येत असेल ना, चुकून येत असेल मोठ्याले मोठ्याले काढून. आणि मी म्हणते चक्कू का मोठ्याले व्हायना, चक्कू का मोठ्याले व्हायनात. हे बघा ते वाट बारीक बारीक चक्कू देते झाडाला.
मी किती वेळ झाला हाका मारतो तुला, इथं काय झालं बसली? हा काय
आता इथेच बसायचे मला, इथेच बसायचे म्हण.
अरे घरी किती काम पडले तुला, किती वेळ झाला हाका मारितोय मी?
पडत आहे ना कामापेक्षा काम महत्वाचं, पैसा महत्वाचा आहे.
हा बरं काय पैशाला काय काय इथं काय तू काय नांगरोटी काय?
इथं चक्कू चोरीला जाते लोक, येते शेजारी पाजारी चोऱ्या करते.
कोण शेजारी येतंय तुला चोऱ्या करायला? हा त्यांच्या घरी काय झाडच नाही तर काय चिक्कूचे
अहो, ते या या तिथे ते ये रे भांडण केलं, खुशाल इकडं आलं खुशाल मी मला येऊच
कोण कोण आलं?
त्या नाही त्या अमृतताई त्या आणि खुशाल थोडंसं इकडे इकडे विहिरी विहिरी बघा त्यात खुशाल चक्कू तोडी त्यात.
हा हा
आणि मी म्हणायला गेले तर म्हणलं चोरी कुठे केली, तोडले मला खाऊ वाटले म्हणून.
जाऊ दे ना, दोन चार चिक्कू मारणाचे चिक्कू येतं ना, मग काय एखाद्याच्या पोटात जात असले मरू दे तिकडे,
हा हा जाऊ दे ना दोन चार वाले. हा बरं बरं, मग काय करा ना, तोडा सगळे आणि वाटीत बसा ना अख्ख्या वाडीत.
जाऊ दे. चल उद्योग बघ आपल्या घरी चल.
नाही ना मला नाही यायचं, तुम्ही अख्खे चक्कू तोडा, घम्यात डोके घमेला घ्या आणि अख्ख्या वाडीत हिंडा पोटात लोकांच्या खाली.
मग इथं थांबणार आहे काय तू आता संध्याकाळपर्यंत?
मी येत थांबणार. हा
मग तिकडलं कोणी करायचं?
ते मी येते, मला आहे ना ते हे आले ना आपले अण्णा आले ना गावातून, त्यांना इकडे पाठवून द्या, मग मी येते. हा
अरे मला भूक लागली, तिथं जेवायला कर.
जेवायला करून ठेवलेलं आहे मी.
मला ती कालवण नाही आवडत, ती वालाची शेंगा.
काय करायचं तुम्हाला?
मला ती अंड्याची पोळी कर.
हा अंड्याची पोळी कर, आता दिवसा ढवळ्या अंड्याच्या पोळ्या करून देते तुम्हाला.
हा काय? आणि मग निमेराच्या द्यायच्या होय.
संध्याकाळी बिंध्याकाळी करते ना अंड्याची भाजी.
मला भूक लागली, मला ती वाला शेंगा आवडत नाही का, मला नको सांगू काय. चल जेवा.
नाही नाही, जे केलंय ते खा गप गुणानी.
तू काय बावळ फेवळ झाली का काय रे?
अंड्याच्या पोळ्या करण ही करण तिकडे तीच करते तुम्हाला.
इथं चोरू दे चल. मा नाही यायचं मग.
मला नाही यायचं, तुम्ही तुमच्या मला बाई मला गरज आहे पैशाची, ते तुम्हाला नसती तर
मग तू काय डोक्यात फेक्यात लागली काय? तुला गरज आहे, गरज काय लागत तर तुला पैसे?
कशा लागते मग, काय असे लोकांना लिहून देऊ का फळं? तसंच लावले का झाडं?
तू काय मला काय समजा ना तुझं.
तुम्ही जा आणि अन्नाला लावून द्या मी.
मला सांगू नको, मला पोळी करून दे इथं मर कवर रातभर, मला नको सांगू. चल खा म्हणजे उलट बोलत आहे काय?
हा खा मग करून तुमच्या हातात. हा उलट कुठं बोलते मग, तुम्हाला दमच नाही का ना म्हणल्यावर.
मग दम नाही का ना? म्हणजे मला एक आता हे 2 वाजलेत,
मग जे केलंय ते खा ना, ते फेकून द्यायचं रोज रोज काढून फेकून द्यायची.
मला आवडत नाही म्हणल्यावर नाही.
नाही आवडायचं रोज रोज फिरायचं हिंडायचं बोंबलत हॉटेलमध्ये जेवायचं, कसं आवडन घरचं?
बोंबलं थिंडतो का इथं घरी कोण चालेल तर? मला उद्योगधंदेच नाही तर आहे का नाही? बोंबलं थिंडवत आहे का नाही? आणि तूच लय काम करते.
आहेत तुम्हाला, तुम्हाला आहेत आहेत मला माहिती तुमचे उद्योगधंदे सगळं माहिती मला, मला तुम्ही नका सांगू.
जाऊ दे मग, मी वस्तू
हा राहा बसून इथेच बसा, मग तुम्हीच बसा ना, मी जाते ना घरी.
मग घरी जा ना, अंड्याच पोळी करून जा ना.
हा तीच करते, लय नका ऐट करू, तिकडे जाऊ उद्योग बघा तुमचा घरी जाऊन.
उद्योग मग तुझ्या बापाचे करून आणते काय इथं मग?
उद्योग म्हणजे तुम काम धंद्याचा उद्योग बघा ती म्हणते मी.
हा तू कायला सांगायला पाहिजे मला? मला कळत नाही काय?
मग कोणी सांगायचं, मी नाही सांगायचं तर मग काय गावातल्या बाया सांगते का काय?
हा नाही तर तू उद्योग बघ आणि मला घाल, काय फरक पडणार आहे का एवढा?
नाही नाही मग गावातल्या बाया बोलवा.
हा नाही नाही, दुसरा उद्योग तू कर आणि मला घाल, काय फरक पडणार आहे काय? हा तो घातला मग का उपकार होय करशील?
तीच करायचंय. नाही मी नाही उपकार करीत कोणा,
हा मग जा ना अंड्याच पोळी करून आणि थांबतो इथं मी,
जमणार नाही आज तरी, नाही जमणार आज तरी, जमणार नाही अंड्याची पोळी करायला.
नाही तर वडीत नेतो फार फार. मग आज जमणार नाही मग खाशील तर ते आता.
हा रट्टे घाशीन, तीच राहिले आता रट्टे घाशीन.
मग मग तू माझं काम कम नाही कर.
मग मी जे केलंय ते खाऊ करून खा, करून ठेवले.
मला त्या वालाच्या शेंगा आवडत नाही था,
तुम्हाला सांगते रात्रीचं थोडी डाळ उरलेली वरणाची ती ठेवलेली, वालाच्या शेंगा केल्यात किती मोठ्या त्या आहेत, चपात्या केल्यात, भाकरी केल्यात, दूध आहे, अजून काय पाहिजे मग तुम्हाला?
ती डाळ फिळ मला माहीत नाही, आणि ती शेंगा ती तोच खायच्या मला नाही पाहिजे, मला खायचं नाही.
रोजच अंडे मटण कुठून आणायचं तुम्हाला? नाही खायचं तर मग राहू उपाशी.
मला मटण आवडतं का? हा तुला अंड्याचं करायला लावलेलं आहे, बाकीच्या पुढल्या नाही रान आणायला लावलं. हा
नाही ना मग शांत बस, अंडेच नाहीत, संपले तर अंडे.
आणि मग इथंच रातभर बसायचं, जर वर आली ना तर डोळेच पडली ना आता.
हा नाही येत, जा इथेच बसून रातभर.
तू जरा गायबानी झाली का काय थोडीफार?
झाले ना.
कामात ताण पडतोय, मोकार पंचायती करीत आहे.
हम्म.
हो काय करतय?
मग काय म्हणू?
मला ती अंड्याची पोळी करून दे.
घ्या तुमच्या ऐकून करून जा.
ऐकून करून दे. काय आई तेवढीच काम आहे का? आणि तुला काय इथं काय नांगूर वाढणार आहे काय इथं?
मग जिजा बसल्याच असते ना शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरी जाऊन, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या घरी जाऊन बसल्याच असते ना जा.
हा मग ते आईला लाव, चल तिथं आईला लावून देतो. हा मग मी आईला लावून देतो आणि तू चल तिथं.
हा मग द्या लावून, मग ये, मी तवर नाही येणार. इथं लोकांना नाही नेऊन देऊ शकत. इथं मी उन्हाळ्यात टँकरने पाणी घातलेलं इथं झाडांना.
उन्हाळ्यात काय तुझ्या इकडून आणलं होतं काय घरून? उन्हाळ्यात आम्हीच कशी केलेली आहे ना.
हा पण इथं आहे खांदायला तर मी होते ना.
हा बरं तुला पंचायती करायच्या काय, चोरी करू काही करू, तुझ्या काय घरचं जाणार आहे का?
मग कोणाच्या घर जाणार आहे?
पण मला माझं आहे ती, आणि मला पोळी करून नाही देत म्हणजे ही कोणती भाषा?
कोणाच्या घर जाणार आहे? मग हो दे उद्या उद्या सगळं मला तरी काय करायचं.
हो दे उद्या उद्या म्हणजे, पण माझं ऐकायला पाहिजे ना.
हा नाही नाही, मग तुम्ही म्हणता ना तुला काय करायचंय, तुझ्या बापाची आणलं का, मग हो द्या तुमचं सगळं.
मी म्हणतो मी काय म्हणतोय 10 मिनिटं मला पोळी करून द्याय ना तू, आणि इथं पंचायती करत बसली. हा तू नवऱ्याच का म्हणून ऐकत काम? हा
तुम्हाला मी म्हणते ना आत्या आहेत ना घरी, घ्या ना त्यांच्याकडून करून एखाद्या दिवशी त्यांना जरा झट लागू द्या ना.
पण तू असं असं बोलायला सोपतं का?
आत्यांकडून करून घ्या ना, माया काय मागं लागत आत्यांना म्हणा घ्या करून आत्यांकडून.
हा हा तुला हेच शिकेलंय का?
मला नाही शिकवलं, मला मग चांगलं शिकवलेलं आहे.
मग मग काय काय उठा ना. हा मला मग चांगलं शिकेलंय. इकडे वाहना चल पाटक्यास.
मला नाही येते मी, जातो मी पुढं आणि अण्णाला इकडे लावून द्या, नाही तर आत्यांना लावून द्या, मी येते घरी.
पुढं नाही तुला पुढं घालीन. असं काय नको वॉटर डोळे कोण कान आणीन खात्री पेरून ते. तुला काय करायचं सांग, पोळी करून द्यायची का नाही द्यायची?
देते मी करून, का कोणाला तरी लावा आधीचा.
मला नाही मोकळा, तू आत्ता निघायची तिथं, इकडं कुणी लावून देऊ चल.
तुम्ही जा, कोणाला तरी पाठवून द्या, मी येते घरी.
बरं कच्चे चिकून येऊन कोणाला लय बागणार आहे का? बरं ते खायला बी आलेत का?
पिकत येत ते 4-5 दिवस पिकत, एवढे मोठाले मोठाले चक्कू इथं खायला आले का म्हणतात.
खायला बी आलेत का ते मोठ्याले मोठ्याले चिक्कू इथं?
तुम्हाला आहे का कधी काय माहिती चक्कूतलं? कधी तोडलं का, हात लावला का चक्कूला?
नाही नाही इथून मागं तूच होती. आता कशी निघाली? हा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.